नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण या विभागामध्ये मित्रांनो विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीची सविस्तर आणि विस्तृत माहिती या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण पुणे कार्यालयातील खालील नमूद पदांवर निव्वळ करार पद्धतीने शासन निर्णय दिलेला आहे आणि निश्चित केलेले मासिक पारिश्रमिक शासकीय, निमशासकीय महामंडळे, संवैधानिक संस्था यामधून सेवानिवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांमधून खालील पदांसाठी विवक्षित कामासाठी निव्वळ करार पद्धतीने नेमणूक करण्यासाठी खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी पदाचा तपशील पहा. लेखाधिकारी पदासाठी आवश्यक पदसंख्या 8 आहे. पदासाठी आवश्यक अर्हता संचालनालय, लेखा व कोषागारे, महामंडळे, स्वायत्त संस्था व तत्सम शासकीय विभागातील सेवानिवृत्त झालेले लेखाधिकारी, संबंधित पदावर काम केल्याचा किमान 5 वर्षाचा अनुभव. नियुक्तीचे ठिकाण ठाणे, रत्नागिरी, सोलापूर, जळगाव, यवतमाळ, भंडारा, परभणी, बीड प्रत्येकी 1 पद. जिल्हा व्यवस्थापक पदसंख्या 8, महापारेषण, महावितरण, महानिर्मिती, सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता, अतिरिक्त कार्यकारी अभियंता या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी. या ठिकाणी सर्वसाधारण आधी दिलेत की सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी यांना तसेच मागील 2 वर्षाचे झाले त्यांना या ठिकाणी प्राधान्य राहील. वय अर्जाच्या अंतिम दिनांकास वय 62पेक्षा जास्त नसावं. उमेदवारास मराठी व इंग्रजी भाषेचं ज्ञान असावं आणि वेतन दिलेलं आहे सामान्य प्रशासन विभागाच्या 2017 डिसेंबर 2016च्या नियमानुसार. आणि वरील पदाकरिता विहित नमुन्यात अर्ज www.mahaurja.com या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदरच्या संकेतस्थळावर विहित नमुन्यातील अर्ज भरून दिनांक 8 फेब्रुवारी 2019 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत admin@mahaurja.com या ईमेलवर पोस्टाने किंवा कुरिअरने सादर करण्यात यावा. तसेच 8 फेब्रुवारी 2019 सायंकाळी 5 नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची संबंधितांनी नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी हा अर्ज आहे आणि मित्रांनो हा अर्ज तुम्हाला फॉर्मॅट आहे, या दिलेल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हा अर्ज या ठिकाणी दिलेल्या तारखेला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. 8 फेब्रुवारी 2019पर्यंत पाठवायचा आहे हा अर्ज. आणि कुठे पाठवायचा आहे तर या ईमेलला पाठवायचा आहे तुम्ही admin@mahaurja.com या ईमेलवर किंवा पोस्टाने किंवा कुरिअरनं जरी पाठवलं तरी चालतं, महाऊर्जाच्या कार्यालय पुणे या ठिकाणी. तर असं हे अपडेट आहे मित्रांनो. आणि ही PDF आपल्याला हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून ही PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि मित्रांनो काही प्रश्न असतील कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.